मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट हा चॅनल आहे त्या चॅनलवरून मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे हटका विषय आहेच, त्याबद्दल कोणतीही शंका असायचं कारण नाही. मित्रांनो, आपण अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे लोक पाहत असतो की जे देशाला, समाजाला, आंतरराष्ट्रीय नेतृत्वाला आपल्या पद्धतीने किंवा आपल्याला जे योग्य वाटेल अशा पद्धतीने बोलत असतात, सल्ले देत असतात. आता अशा लोकांचं तोंड तर आपण काही धरू शकत नाही, परंतु आपण काय बोलतो, आपण काय मांडतो ह्याच्यावर आपली पात्रता ठरत असते. आता एखादी व्यक्ती नोकरी करत असेल, समजा ती व्यक्ती महापालिकेमध्ये, नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये उंदीर मारायच्या विभागात असेल आणि त्या व्यक्तीने गप्पांच्या ओघात डोनाल्ड ट्रम्प यांना काही सल्ला देण्याचा प्रयत्न केला तर ते कसं वाटेल? म्हणजे माणसाने आपल्या क्षमतेच्या वर्तुळाच्या बाहेर जाऊन काही बोलणं चुकीचं आहे. आपण जर जागरूक नागरिक असू, आपण जर अभ्यासू नागरिक असू आणि आपल्याकडे विषय मांडण्याची हातोटी असेल, तर्क करण्याची क्षमता असेल आणि विनयशील वृत्ती असेल की जी आपलं तर्कशुद्ध, प्रमाणबद्ध असं बोलणं मांडायला आपल्याला पात्र ठरवते, तरच आपण बोलायला हवं. आता आपल्या इथं पद्धत अशी आहे की सब घोडे 12%, म्हणजे एक असा निकष लावायचा आणि त्या निकषाच्या अनुषंगाने जे जे लोक पात्र ठरतील त्यांना पात्र ठरवायचं आणि त्यांना जबाबदाऱ्या द्यायच्या, काम द्यायचं. आता ह्याच्यामधून असं होतं की तो निकष म्हणजे परीक्षा असेल, पात्रता फेरी असेल, त्याच्यानंतर मुलाखत असेल, त्याच्यानंतर विविध प्रकारचे इतर निकष जसे वैद्यकीय निकष, पोलीस तपासणी निकष म्हणजे चारित्र्य पडताळणी, प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण करण्याचा निकष, विनाखंडित सेवा करण्याचा निकष, हे निकष पूर्ण केले तर व्यक्ती ती त्याची जी सेवा आहे ती पुढे चालू ठेवते. परंतु असं असूनही ते काम करण्यास ती व्यक्ती लायक आहे का नाही हे त्या व्यक्तीची प्रगल्भता, त्या व्यक्तीची निर्णय घेण्याची क्षमता, त्या व्यक्तीची जोखीम घेण्याची क्षमता, त्या व्यक्तीची पॉवर ऑफ डेलिगेशन म्हणजे लोकांना सबल करणे, लोकांवर विश्वास ठेवून त्यांना अधिकार प्रदान करणे, ह्या सगळ्यांमुळे ती व्यक्ती ही ते काम निष्णातपणे करण्यात सक्षम ठरत असते. दुर्दैवाने आपल्या आजूबाजूला आपल्याला असे लोक नजरेस पडत नाहीत, कारण ते फक्त निकष पूर्ण करून आलेले असतात. त्यांना क्षेत्रीय स्तरावरचा, त्यांना ज्याला आपण थेरॉटिकल ज्ञान म्हणतो त्याचा आणि ह्या दोघांची सांगड घालण्याचा लेखा शाखा असेल, निविदा शाखा असेल, तांत्रिक शाखा असेल, आस्थापना शाखा असेल, यांच्यावर विविध पद्धतीने अभ्यासपूर्वक नियंत्रण ठेवण्याचा अनुभव नसतो, क्षमता नसते, पात्रता नसते. त्यामुळे असे लोक केवळ रबरी स्टॅम्प होतात आणि ते दुसऱ्याने दिलेल्या सल्ल्यावर विसंबून राहून आपला कामकाजाचा गाडा पुढे रेटतात. आता आपण बघतो की आपल्या आजूबाजूला अनेकांना बढती मिळते, ज्याला आपण प्रमोशन म्हणतो, ते सुद्धा विविध निकष लावून मिळतं. पण बढती मिळाली म्हणजेच ती व्यक्ती कार्यक्षम आहे, ती व्यक्ती यापुढे कार्य करण्यात कुशल आहे, यापुढे कार्य करण्यात तरबेज आहे असं ठरत नाही. त्यामुळे बढती जरी मिळाली तरी ते बढतीचं पद धारण करण्यास ती व्यक्ती कार्यकुशलता आणि कार्यकलाप ह्या दृष्टीने सक्षम असेलच असं नाही. त्यामुळे आपली आवड काय आहे, आपली निवड काय आहे आणि आपल्याला सवड काय आहे हे समजून प्रत्येकाने त्या क्षेत्रातलं ज्ञान ग्रहण करण्याचा, अभ्यास करण्याचा आणि स्वतःचा आत्मविश्वास प्रगट करण्याचा प्रयत्न करायला हवा. अन्यथा दुसऱ्या कुणाच्या तरी बोलण्यावर, सांगण्यावर, कान भरण्यावर अवलंबून राहून आपल्याला निर्णय घ्यावे लागतील असं माझं मत आहे. त्यामुळे अर्हता नसताना, पात्रता नसताना पदावर आलं की वरच्यांच्याही शिव्या खाव्या लागतात आणि खालच्यांवरही नियंत्रण राहत नाही, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करू शकत नाही, अशा कैचित ती व्यक्ती सापडलेली आहे. त्यामुळे सब घोडे 12% हे तिथं आपल्याला पदोपदी पावलोपावली आपल्याला अनुभवायला येतं. त्यामुळे आपलं क्षमता वर्तुळ म्हणजे आपली कॅपॅसिटी काय आहे ते वर्तुळ आपण काम करायला हवं, आपली क्षमता वाढवायला हवी, आपली लायकी वाढवायला हवी. अनेक लोक पद धारण केलं आहे म्हणून आदराची मागणी करतात, परंतु पद आहे म्हणून आदर मिळेलच असं नाही. तुमच्याकडे पद असो वा नसो, तुमचं काम किती उत्कृष्ट आहे, तुमचं काम किती वेळेवर आहे, तुमच्या कामात अचूकता किती आहे, तुमच्या कामात सुरक्षितता किती आहे, तुम्ही जलकल्याण किती साध्य केलं, तुम्ही लोकसंग्रह किती केला आणि तुम्ही ह्या पद्धतीने लोकांना न्याय कसा दिला, यावर तुमची लोकसंग्रह आणि लोकप्रियता ठरत असते. त्यामुळे पद आहे म्हणून भीक मागून आदर मिळवू नका. Don't beg for respect, earn respect. आदर प्राप्त करण्यासाठी पात्र व्हा. पद आहे म्हणून आदर द्या अशी भीक मागू नका. त्यामुळे क्षमतांचं वर्तुळ ओळखा, क्षमतांनुसार म्हणजे क्षमतांची कॉम्पिटन्सी प्राप्त करायचा प्रयत्न करा. सर्कल ऑफ कॉम्पिटन्समध्ये आपली कॉम्पॅटिबिलिटी कशी ठरेल हे समजण्याचा प्रयत्न करा. प्रगतीसाठी स्वतःला नीट ओळखणं गरजेचं आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.